करायचं.
हॅलो, सगळ्यांना माझा नमस्कार. दोन दिवस अतिशय सुंदर स्पर्धा इथे रंगलेल्या आहेत. रंगगंध आयोजित या स्पर्धा होत्या. हे नाव वाचल्यानंतरच मला खूप समाधान वाटलं. आणि जेव्हा करंबेळकर डॉक्टरांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की तुम्हाला परीक्षक म्हणून यायचं आहे, मी रत्नागिरीमध्ये राहते, बुकिंगसाठी तिकिटाचा प्रयत्न केला पण एकही तिकीट मला मिळत नव्हतं. शेवटी पॅसेंजरने आले, कल्याणपर्यंत आले, कल्याणनंतर मी इथे आले, कारण यायची खूप धडपड होती. प्राथमिक स्पर्धेला एकदा मी आमच्या इथेच त्यांनी मला बोलावल्यानंतर मी इथे परीक्षक म्हणून काम केलं होतं आणि ऐकलं होतं की खूपच छान स्पर्धेची रंगत इथे असते आणि येण्याची खूप खूप ओढ होती, त्यामुळे मी येऊ शकले नाही. कसं असतं की आम्हा नाटकवाल्यांना नाटकातला कोणताही विषय असेल तर तो आमचा ऑक्सिजन असतो. एक वेळा मला जेवायला नसलं तरी चालेल, <laughs> पण हा ऑक्सिजनवर आम्ही कितीही दिवस जगू शकतो. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे तर आहेतच, पण करंबेळकरचं सुद्धा आहे. त्यांनी आता बोलता बोलता म्हटलं की आमच्या लग्नाला तीस वर्ष झाली, <laughs> चाळीसच्या ऐवजी तीस. वहिनी म्हणाल्या अहो नाही चाळीस. पण ते का ते तुम्हाला सांगते की ते इतके दंग झालेले आहे की ही जी रंगगंध संस्था आहे ही आता बावीस वर्षाची झाली, म्हणजे त्यांची मुलगी बावीस वर्षाची झालेली आहे. त्यामुळे तिच्याकडे लक्ष देताना ते आपलं वय विसरले, तिशी ती बावीशीची आहे. <laughs> त्यामुळे वहिनींनी पण त्यांना सांभाळून घेतलं नाही. त्या हळूच म्हणाले अहो काय बोलताय, चाळीस वर्ष झाली, पण चालायचंच. ते इतके व्यस्त असतात आपल्या कामात, आपण सगळेजणच बघतोय. आणि असा एव्हरग्रीन माणूस, मी खरोखरच अशी काही दुर्मिळ माणसं भेटतात ह्या क्षेत्रात की आल्यापासून जाईपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आम्ही सतत ते हसूच बघतोय, कधी त्यांच्या चेहऱ्यावर एकही अशी तिरकी रेष आम्हाला बघायला मिळालेली नाहीये. म्हणजे डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर. आणि त्यांचा जो काही कारभार मी बघितला इथे आल्यानंतर, दवाखाना, एकूणच कौटुंबिक त्यांचं स्वास्थ्य, वहिनींचं त्यांना मिळालेलं कोऑपरेशन आणि सगळी कुटुंबातली माणसं, आणि त्यांचा सगळा प्रवास मी थोडक्यातच जाणून घेतला काही वाक्यातच. पण त्याच्यातनं मला कळलं की विचाराचा मंत्र आणि कृतीचं तंत्र असेल तर आयुष्याचं यंत्र हे ह्यांच्यासारखं नीट चालतं. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सर आहे. खूपच छान स्पर्धा झाली. आता स्पर्धेविषयी थोडंसं बोलूया. जेव्हा आपण वाचिक अभिनयाच्या साफी म्हणजे ह्या ज्या आता स्पर्धा इथे झाल्या तर त्या स्पर्धेत जेव्हा आपण भाग घेतो तेव्हा आपण जे स्क्रिप्ट निवडलेलं असतं त्याच्यातली उत्कटता आणि उत्कंठा या दोन गोष्टी जोपर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोचतायत आणि त्यांना त्या वाटत राहतायत तोपर्यंत तुमचं वाचन हे त्यांच्यापर्यंत पोचत असतं. पण ते जर स्क्रिप्ट तुमचं रटाळ असेल, तुमची वाचण्याची पद्धत चांगली नसेल, योग्य नसेल, तर मग ते उत्कटता आणि उत्कंठा दोन्हीच लोप पावतं. आणि मग आम्ही एकदा टाळ्या वाजवतो तुमच्यासाठी, बंद करा, अशी एक भावना निर्माण होते. कारण शब्द हे विचारांचे कपडे असतात असं मी एका ठिकाणी वाचलंय. माझं वाक्य नाहीये हे, मला आता ते कोणी म्हटलंय ते आठवत नाहीये, पण माझ्या वाचनात आलंय. म्हणजे आपण जसे समाजामध्ये कपडे घातल्याशिवाय जाऊ शकत नाही, तेव्हा कोणते तरी विचार व्यवस्थित असल्याशिवाय त्या विचारांचे शब्द आपल्या मुखावाटे बाहेर प्रकट होऊ शकत नाही. मग ते कपडे व्यवस्थित असतील म्हणजेच काय की आपण जो वाचिक अभिनय करतोय म्हणजे तुमचं टोनिंग हे जर व्यवस्थित असेल म्हणजे ते कपडे, तरच तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि टाळ्या मिळवू शकता. ते जर सैलसर असतील, गबाळे असतील, मळकटलेले असतील तर लोक आपल्याकडे नावं ठेवतात, बघत नाही. तसंच या वाचिक अभिनयाचं जेव्हा आपण समूहाने वाचन करतो तेव्हा आपल्या हातात माईक असतं. त्या माईकचा उपयोग आपण कसा करायचा हे प्रत्येकाने, आपल्याकडे मोबाईल येतात, तर तुमच्या वेळेला ही खूप माध्यमं आलेली आहेत. मी साधारण त्र्याहत्तर पासून काम करायला लागले. त्याच्यानंतर आमच्या इथे रेडिओ आकाशवाणी निर्माण झाली. त्याच्यानंतर मी ऑडिशन देत गेले. आता मी ए ग्रेड आर्टिस्ट आहे आकाशवाणीची. पण आम्हाला कुठलीही कार्यशाळा नव्हती, आम्हाला ही माध्यमं नव्हती, आमच्या वेळेला टी व्ही नव्हते. तुम्ही म्हणाल ही रडगाणी कशाला सांगताय, नव्हतं ना आमच्या वेळेला आहे, पण त्याचा मग तुम्ही चांगला उपयोग करून घ्या. मग त्या सिरियल बघण्यापेक्षा, मोबाईलवर रील्स बघण्यापेक्षा किंवा करण्यापेक्षा त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, पौष्टिक गोष्टी आहेत, त्याचा तुम्ही अनुभव घ्या, त्याचा तुम्ही अभ्यास करा. जेव्हा तुम्ही माईक हातात घेता तेव्हा तो किती अंतरावर ठेवायचा आहे. आपली एखादी जेव्हा डायलॉग डिलिव्हरी होते तेव्हा त्याच्यातनं व्हिसल वाजत वाजत नाहीये ना, असं होतं बघा. एखादा शब्दोच्चार करताना आम्हाला रेडिओवर खूप सांभाळायला लागतं, म्हणून काही ठिकाणी माईकवर असे पडदे लावलेले असतात की त्याच्यातनं तुमची शिट्टी वाजत नाही, त्याला व्हिसल असं म्हणतात. आणि ते जर वाजलं तर खूपच वाईट आवाज येतो ऐकताना, म्हणजे कानाला ते बरोबर नाही वाटत. जेव्हा आपला सूर सगळ्यांचा जमतो वाचन करताना, एखादा निवेदक आहे आणि तो स्टोरी पुढे नेतोय, तर त्या निवेदकाचा टोन कसा असला पाहिजे, त्याच्या आवाजाची पातळी कसली कशी असली पाहिजे, मग त्याने त्या सगळ्या पात्रांच्या सूर मिसळून बोलायचंय का, हा त्याने विचार करायचा. म्हणून आपण सादर करत असलेलं काम जे आहे, जे पात्र आहे, त्याचा कायेनं आणि मायेनं आपण विचार केला पाहिजे.
आणि मग काय करायचंय की त्याचं वजन ओळखायचंय. मी निवेदक आहे तर मी कोणत्या टोनमध्ये बोललं पाहिजे, मला ही गोष्ट पुढे न्यायची. जेव्हा तुम्ही सगळेच जण तारसुरात बोलायला लागता, एकदम तारसुरात, तेव्हा कर्ण कर्कश आवाज यायला लागतो. आणि आमच्या वेळेत तर काय झालं होतं, तिथेच आमच्या पाठीमागे माईक आहे, आम्ही परीक्षक आहोत, तुमच्यासारखे दोन कान आम्हालाही आहेत, पण आमचा अजून एक तिसरा कान असतो. दोन डोळ्यांबरोबर अजून एक तिसरा डोळा सुद्धा आम्हाला असतो. त्यामुळे तुम्हाला जे दिसत नाही, तुम्हाला जे ऐकू येत नाही, ते परीक्षक या नात्याने आम्हाला ऐकायला लागतं, नाही येतं. तेवढा सकस विचार आम्ही करू शकतो, म्हणून करंबेळकर सरांसारखे आम्हाला हुडकून परीक्षक म्हणून इथे बोलावतात. आणि जेव्हा आम्ही रिझल्ट देतो त्यावेळेला सगळ्यांच्या क्रिया प्रक्रिया वेगवेगळ्या असतात. कुणाला तो रिझल्ट पटतो, कुणाला पटत नाही. काही नंतर मग परीक्षकांवर टीका टिप्पणी करतात, काही गॉसिपिंग करतात, कोणीतरी कदाचित पेपरमध्येही छापतात, काय त्या परीक्षक आणलेले होते, काही कळलं नाही, अमुक नाही. इथे तसं होणार नाही, मला खात्री आहे. बावीस वर्ष ही संस्था टिकवणं, कुठली संस्था सुरू करणे सोपी गोष्ट आहे, पण ती टिकवणं ही फार मोठी आणि अवघड गोष्ट आहे. आणि त्याच्यातच या मुलांवर होणारे संस्कार आहेत ते खरंच खूप छान आहेत. मी त्यांचे एकूणच सगळं भान बघत होते, ज्ञान बघत होते. त्यांनी जी केलेल्या कमेंट होत्या किंवा त्यांनी जे विचारलेले प्रश्न होते ते खरोखरच ती उल्लेखनीय अशी बाब आहे. कारण या वयात त्या सातत्याने तीन चार वर्ष इथे येत आहे, होय ना, तुम्ही येता ना स्पर्धा अनुभवायला, त्यामुळे मला वाटतं त्यांची ही पातळी उंचावलेली आहे. कारण अनेक ठिकाणी मी जाते तेव्हा इतकं धाडस मुलं नाही करत विचारायचं, किंवा काही ना कळत असतं पण पुढे जाऊन बोलण्याचा ऑकवर्डनेस असतो, मी कसं बोलू. तर हे स्वातंत्र्य त्यांना इथे आल्यामुळे मिळालंय, त्यांच्यात धाडस निर्माण झालाय आणि अधिक त्यांच्या शिक्षकांनी शाळेच्या वेळेत त्यांना इथे पाठवलंय, म्हणून त्यांच्या शिक्षकांचं सुद्धा मी आवर्जून कौतुक करेन. आणि त्याबरोबरच त्यांच्या पालकांचं की कशाला जातेस, काय आहे तिकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आता अभ्यास कर, असं पालकही म्हणत नाहीयेत. कारण या क्षेत्रात पुढे जाऊन करण्यासारखं खूप काही आहे. फक्त काही अभिवाचनच करायला पाहिजे असं नाही, हे क्षेत्र खूप मोठं आहे, तुम्ही खूप काही करू शकता, डबिंग करू शकता, लिखाण करू शकता, नवीन नवीन आयडिया तुम्हाला सुचत असतात, बरंच काही. तुम्ही जशा मोठ्या व्हाल, जशी मोठी व्हाल तसं तुम्हाला त्यातलं विस्तीर्ण झालेलं क्षेत्र खूप अनुभवायला मिळेल. आणि मला नक्की माहिती आहे की चाळीसगावचं उंच नाव उंचावणारी तुमच्यात कोणी ना कोणीतरी पुढच्या पिढीत नक्की उभी राहतील आणि आपल्या चाळीसगावचं नाव मोठं करतील, याबद्दल मला खात्री आहे. तेव्हा अशा काही मी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा. पुढच्या वेळेला आम्ही असू तसं नाही, कधीतरी बोलावलं तर येऊ नक्की, कारण आम्हाला चाळीसगाव अजून बघायला मिळालं नाहीये आणि अजून बराच काही का हा एरिया बघायचा राहिलाय. येऊ कधी ना कधीतरी येऊ. पण आमच्या कायमच ह्या रंगगंध संस्थेला खूप शुभेच्छा राहतील. रंगगंध हे नाव इतकं छान आहे. एक मला छोटीशी गोष्ट गोष्ट सांगते तुम्हाला की जेव्हा चंदनाचा टिळा लावण्यासाठी एक जण दुकानामध्ये जातो आणि म्हणतो, आहे का हो तुमच्याकडे हे चंदनाची डबी आहे का? ते म्हणाले आहे. एक्सपायरी डेट काय यायची? तो म्हणाले एक्सपायरी डेट त्याची नाहीये, पण ते लावलं तर तुमची एक्सपायरी डेट नक्की वाढेल. कारण जो टिळा लावतो त्याला तर तो शोभूनच दिसत असतो, पण जो त्याच्या कपाळी टिळा लावतो त्याचीही बोटं सुगंधित होत असतात. तसंच सरांनी केलेलं आहे आणि त्यामुळे हा प्रेक्षक वर्ग आज इतके वाजले तरी सुद्धा इथे टिकून बसून राहिलाय. आपल्या रिझल्टची तर त्यांना नक्कीच उत्सुकता आहे, पण तरी सुद्धा माझं झालं ना, मी कशाला थांबू, मी जाते. किंवा काहींच्या मनात भीती असते, बापरे रिझल्ट आला लागला आणि माझं नाव नसलं त्याच्यात तर. पण एक लक्षात ठेवा की स्पर्धेत गेल्याशिवाय प्रगती होत नाही. स्पर्धा आपण कायम स्पर्धक म्हणूनच आयुष्यभर जगलं पाहिजे असं मला वाटतं. कारण स्पर्धा आणि यश हे काही मुक्कामाचं ठिकाण नाहीये. तुम्ही जितके जितके त्याच्यात पुढे पुढे जाल तितकं तितकं तुम्हाला अधिक अधिक नव्याने शिकायला मिळेल, तुमचं तुम्हाला उलगडत जाईल. तेव्हा नक्की स्पर्धेमध्ये भाग घ्या. ज्यांना मिळाली नसतील ह्या ह्याच्यात तुमचे नंबर आले नसतील त्यांचं काही छान झालेलं नाहीये असं नाहीये, पण कणभर कुठेतरी ते कमी पडले असतील की जी बक्षिसांची संख्या होती त्याच्यात आम्ही बक्षिसं बसवलेली आहेत, आम्हाला जी योग्य वाटली ती. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीच चांगलं केलं नाही, पुढच्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी जाल किंवा मागचे कोणी त्याच्यात असेल त्यांना यंदा मिळाली नसेल, म्हणून कोणीही निरुत्साही होऊ नका, नकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये भरू नका, नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि खूप खूप अभ्यास करा या विषयाचा. नाट्यक्षेत्र हे खूप मोठं आहे. माझा एक अनुभव जाता जाता सांगते की यूथला कॉलेजमध्ये अनेक संस्थातून जेव्हा मी काम करत असे, म्हणजे त्र्याहत्तर सालापासून मी आतापर्यंत तीन ते साडेतीन हजार नाटकांना कामं केली. मी प्रभाकर पणशीकरांच्या फिरत्या रंगमंचावर त्यांच्याबरोबर मेन रोल करत असे, तो मी नव्हेच. आमचा प्रत्येक ठिकाणी प्रयोग हाऊसफुल असे, म्हणजे आम्ही पोहोचेपर्यंत हार घातलेला असायचा आमच्या बोर्डाला, त्यामुळे आणि खूप चांगला माणूस होता, टीम चांगली होती. तेव्हा एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा स्पर्धेमध्ये भाग घेतो तेव्हा त्याचा कसोशीनं अभ्यास करायचा की हे हा चला हे माझं झालंय, नाही झालेलं आहे.
मी काय करायचे ते तुम्हाला सांगते. आमच्या वेळेला साधनं नव्हती, तर आरशात बघून मी अभिनय करायचे. रात्री माझं नाटक असेल तर तो अभिनय माझा रोल मी करून बघत असे. कसं वाटतंय? हा, अरे हे असं वाटतंय. डोळ्यात पाणी आणि त्यांना माझ्या डोळ्यातनं पाणी घुंगळत आहे का? कारण आम्ही काही ग्लिसरीन घालून रडत नव्हतो. हा, येस, अजून असं केलं तर अजून पाणी येऊ शकतं, मग त्या धारा इथे येऊ शकतात. अशी एक्सप्रेशन्स कशी वाटतात, तसं माझा मीच अभ्यास करत गेले. मी कुठलीही कार्यशाळा करू शकले नाही, कारण आमच्या रत्नागिरीसारख्या ठिकाणी त्यावेळेला कार्यशाळा म्हणजे नव्हत्याच, कोणी येतच नसे करायला, छोटी सिटी होती. पण ही सगळी माध्यमं तुम्हाला आता मिळत आहेत, त्या माध्यमांचा चांगला उपयोग करा आणि स्वतःला खूप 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 मोठं करायला शिका. परत एकदा तुमच्या सगळ्यांसाठी, सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. सगळ्या स्पर्धकांना, ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांना पहिल्यांदा, आणि बक्षीस मिळाले त्यांनाही हुरळून जाऊ नका आणि नाराज देखील होऊ नका. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की रंगली अन संपली आजची स्पर्धा जरी, रंगली अन संपली आजची स्पर्धा जरी, योग येईल भेटण्याचा आणखी केव्हा तरी. सरांनी आणला परत. योग येईल भेटण्याचा आणखी केव्हा तरी, आम्ही जरी येथे असू, म्हणजे आम्ही सगळे जरी इथे असलो, आम्ही जरी येथे असू परी श्रेय हे अपुले असे. कारण तुम्ही जर नसाल, ऐकायला श्रोते नसतील तर काय उपयोग आहे. म्हणून आम्ही जरी येथे असू परी श्रेय हे अपुले असे, भिस्त इथल्या या यशाची ही तुम्हा सर्वांवरी, ही तुम्हा सर्वांवरी. धन्यवाद. शुभ संध्या.
आणि
अ, नमस्कार. अ, मी काही फार बोलणार नाही. मला दोन तीन गोष्टी फक्त सांगायच्यात. एक म्हणजे Ranggandh Kalasakt Nyas या संस्थेबरोबरचा माझा जो रॅपो आहे तो किमान पंधरा एक वर्ष झाली आता सातत्याने येतोय. चाळीसगावच्या दोन गोष्टी मला नेहमी आवडतात, एक केकी मूस आणि दुसरं म्हणजे Ranggandh Kalasakt Nyas. तर केकी मूसचं जर संग्रहालय तुम्ही बघितलं नसेल तर ते जरूर बघा. त्याच्याबद्दल जर माहिती नसेल तर ती माहिती करून घ्या. अ, अ, तिथे गेल्यावर एक खूप छान पद्धतीचं डिप्रेशन येतं, ते डिप्रेशन अनुभवा. डिप्रेशन पण छान असतं, त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे केकी मूस आणि कलेला वाहून घेतलेला माणूस. आणि तेच, अ, तोच जो काही धागा पकडलाय Ranggandh Kalasakt न्यासनी, तो धागा पकडून ते सुद्धा कलेची सेवा करतात, कलेत वाहून घेतात. त्यामुळे चाळीसगावला कलेचा खूप छान वारसा आहे आणि तो वारसा जपला जातोय, हे खूप छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी मुलं येतात, आता त्यांची संख्या कमी आहे असं म्हणूया आपण, पण जी काही संख्या आहे आणि ते ज्या पद्धतीनं, त्याच्यातही संख्या मुलींची जास्त आहे, अ, चांगलं आहे, त्याच घडवणार आहेत पुढे देशाला आणि सगळ्याच एकूण तरुण वर्गाला सुद्धा. पण त्या ज्या पद्धतीनं रिॲक्ट होत आहेत त्या ऐकतायत, सगळ्याच्या सगळ्या काही अभिवाचक होतील, ऍक्टर ऍक्ट्रेस होतील अशातलं नाही, पण चांगलं माणूस होण्याकडे हे टाकलेलं पहिलं पाऊल आहे असं मला मनापासून नमूद करावंसं वाटतंय, कारण खूप छान पद्धतीनं त्या रिसीव्ह करतायत आणि हे रिसीव्ह करणं जे आहे ते फारच सुंदर आहे. राहिला भाग आता स्पर्धेबद्दल बोलण्याचा, तर इथून बोलणं खूप सोपं आहे आणि तिथून जज करणं पण खूप सोपं आहे. मला त्या मुलींशी खरं तर मगाशी बोलायचं होतं पण ते सगळ्या गडबडीत राहून गेलं. तुम्ही तिथे बघून, तिथे बसून जितकं शिकलायत ना तितकं तुम्हाला इथे उभं राहून नाही शिकता येणार. त्यामुळे जिथे आहात ना ते करेक्ट आहे, तेच करेक्ट आहे. तुम्ही प्रयत्न करा नंतर इथे येण्याचा, कारण मी दिग्दर्शक आहे, मला ते थोडंसं काही म्हणतात की थोडीशी त्याच्यातली आयडिया आहे, ज्ञान असं नाही म्हणणार, आयडिया आहे. पण ज्यावेळेला मी दिग्दर्शन करत असतो आणि समोरच्या ऍक्टरला ज्यावेळेला सांगत असतो आणि इथे बसलेले ते त्याचे सहकलाकार असतात, तीच गोष्ट सहकलाकारांना पटकन कळते, पण समोर जर जो ऍक्टर आहे त्याला ती कळत नसते. तीच गोष्ट तुमची होणार, तुम्ही ज्यावेळेला स्टेजवर येणार तुम्हाला ते कळणार नाही, पण त्यांना ते कळलेलं असेल. तर तिथे जास्त गंमत आहे, इथे नाही, इथे नाही. आणि अभिवाचन ज्यांनी ज्यांनी सादर केलं त्यांच्याकरता फक्त दोनच गोष्टी आहेत माझ्याकडे. एक म्हणजे आत्ताच मी दरम्यानच्या काळात किशोर कदम सरांबरोबर काही प्रोजेक्टच्या निमित्ताने एकत्र होतो, तर मला ती हौस आहे, ती आवड आहे की त्या त्या माणसांना आपण बोलतं करावं. कारण किशोर कदम म्हटल्यानंतर त्यांचा एक आवाज, ती आयडेंटिटी आहे. सौमित्र, सौमित्र त्यांचा आवाज, अमरीश पुरी त्यांचा आवाज, आताचे परेश रावल घ्या, बमन इराणी घ्या, इरफान खान घ्या, ही सगळी माणसं त्यांच्या आवाजाकरता ओळखली जातात. तर मी त्यांना म्हणालो की दादा, आवाजाबद्दलचं तुझं काय, तुझा जो आवाज तयार झालाय त्याच्याबद्दल तू काय म्हणशील? तर ते म्हणाले की मला अजून माझा आवाज सापडला नाही. म्हणजे स्वतःचा आवाज सापडला नाही. आता जे सातत्यानं नाटक करतात आपल्यातली मंडळी, हा स्ट्रगल आहे आणि हा फार डेंजर स्ट्रगल आहे. मला एखाद्या भूमिकेचा आवाज न सापडणं हा स्ट्रगल आहे. आणि तिथे किशोर कदमांसारखा नट ज्या वेळेला म्हणतोय की मला माझा आवाज सापडला नाही, तर आपल्याला अजून खूप साधना करायची, आपल्याला ती साधना खूप आहे. आता याचा अर्थ आणि याचे अन्वयार्थ तुम्ही कसे काढायचे हे तुमचं तुम्हाला लागलं. काय करायचं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि काय नाही करायचं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. काय नाही करायचं तर ही सगळी मंडळी जी आपल्यापेक्षा थोर आहेत, मोठी आहेत, ती आपल्याला सांगत असतात, पण अगदीच हाताला धरून सांगतील अशातला भाग नाही. ते काही उदाहरणं देतील, काही रूपकं वापरतील, त्याच्यातनं आपण समजून घ्यायचंय. आणि ती जी समजण्याची प्रोसेस आहे, ती जी शिकण्याची प्रोसेस आहे, ती फार इंटरेस्टिंग. आणखीन एक छोटंसं उदाहरण, तुम्ही सगळ्यांनी कदाचित गॉडफादर नावाचा सिनेमा पाहिला असेल. मारिओ पुझोनची कादंबरी आणि त्याच्यानंतर मार्लिन ब्रांडोनी त्याच्यामध्ये जो काही माफियाची भूमिका केली आणि ती अजरामर झाली, त्यांना ऑस्कर मिळाला वगैरे वगैरे वगैरे, तर सगळा पुढचा इतिहास आहे. तर मारिओ पुझोनी ज्यावेळेला ती कादंबरी लिहिली तर त्याच्यातला जो मुख्य माफिया आहे त्याचा आवाज बुलडॉग सारखा आहे, असा संदर्भ त्यांनी, आता कादंबरीत काय लेखक लिहून जातो, आवाज बुलडॉग सारखा आहे, आता काढायचा आहे मला, मी काढू कसा बुलडॉगचा आवाज?
हा प्रश्न आपल्याला पडणार ना वाचल्यानंतर. कंसात काय लेखक वाटतात ते लिहिल, कृष्णा हेलिकॉप्टर उडवा, उडवायचं कसं? तर मार्लिन ब्रँडोनी त्याच्या त्याच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं की मी खूप स्ट्रगल केला, मला तो आवाज काही सापडला नाही, बुलडॉगचा आवाज. मग मी काय केलं तर त्यांनी बाह्य क्लुप्त्या वापरल्या आणि त्या क्लुप्त्यांमध्ये त्यांनी कापसाचे बोळे दोन इथे ठेवले आणि तो त्यांनी आवाज बदलून बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तो आवाज सापडला, गुरगुरल्यासारखा आला. आता अर्थात हे सगळं एका दिवसातनं आलंय का, तर नाही, पुन्हा त्याच्याकरता साधना आहे. लेस is more he theory आहे कुठल्याही गोष्टीमध्ये. ती थिअरी आपण वापरली तर खूप गोष्टी सहज साध्य होतात. मला इथे बोलावलं आणि तुम्हा सगळ्यांबरोबर छान दिवस, दोनही दिवस छान गेले, तुमच्याबरोबरही दोन्ही दिवस खूप छान गेले, खूप मजा आली, अभिवाचनं सगळी छान झाली आहेत. पण आता स्पर्धा आहे म्हटल्यानंतर उन्नीस बीस होत राहतं. आता उन्नीस बीस हा शब्द पण कुठून आलाय तो तुमचा तुम्ही शोधा, त्याच्यात पण गंमत आहे. <laughs> Yes, thank you, thank you so much, मजा आली. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील अभिवाचनाबद्दलचे, रिझल्ट्सबद्दलचे, तर तुम्ही बक्षीस समारंभ झाल्यानंतर आम्हाला विचारू शकता. आत्ता घाई असेल तर नंतर आपण फोनवरही बोलू शकतो, फक्त उद्या लगेच करू नका, एक दोन दिवसांनी करा, उद्या शूटिंग वगैरे असेल. हां.
बोलू का मी? जास्त नाही बोलणार. माझी परिस्थिती खरं आता अशी झालेली आहे की जेव्हा इंडियाची टीम खेळते आणि सेहवाग तेंडुलकर खेळून गेल्यानंतर जी परिस्थिती असते ना तशी माझी आहे. तर दोघं जण खूप चांगली बॅटिंग करून गेलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला इथे परीक्षणासाठी येता आलं. स्टोरी येते, मी सांगणार नाही ती, पण हे मी माझं खूप भाग्य समजतो की माझा मित्र अभिजित हा सोशल मीडियावरच मला भेटायचा आणि खूप दिवसानंतर त्याला भेटण्याची जी उत्सुकता होती, दोन दिवस अतिशय आम्ही खूप आनंदात घालवले. मॅडम माझ्याबरोबर, आमच्याबरोबर, सगळ्यांबरोबर आमचं जे कोऑर्डिनेशन झालं, असं म्हणतात आमचा जो म्हणजे पुढे गंमतही झाली आमची बराच ते रिझल्ट लावताना खूप लठ्ठालठ्ठी होते, खूप काय काय होतं. आम्ही लुटूपुटूचं भांडण केलं नंतर उगीचच. तर ही ही गंमत आहे या सगळ्या स्पर्धेची आणि या सगळ्या Ranggandh Kalasakt Nyas या संस्थेने या हा जो सोहळा जो आयोजित केला, बावीस वर्ष झाले हा सोहळा ते आयोजित करतायत, सगळ्यांना कल्पना आहे. मला सांगायला खूप छान वाटेल की पहिल्या स्पर्धेचा स्पर्धक मी आहे आणि आज मी इथे अंतिमला परीक्षक म्हणून आलेलो आहे. माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, माझ्यासाठी मी अचिव्हमेंट मानतो. चार दिवसापूर्वी डॉक्टरांचा फोन आला, सुबोध हे असं असं आहे, परीक्षक म्हणून येईल का?
म्हटलं दोन मिनटं म्हटलं मला फोन करू द्या एके ठिकाणी. आमचा दोन दिवस तिथे माझ्याकडे एक अजून एक कार्यक्रम चालू आहे जळगावचा. म्हटलं मला त्या लोकांना फक्त सांगितलं पाहिजे की मी नाही आहे दोन दिवस, मी इथे येतो. म्हटलं आपलं नाटक हे पहिलं प्रेम आहे, लक्षात ठेवा. म्हटलं नाटक हे पहिलं प्रेम असणार, मी इथे येणारच आहे. फक्त मला त्या आमच्या त्या लोकांना सांगू द्या की मी दोन दिवस इथे शनिवार रविवार नाही आहे, मी नाटक आणि त्या त्या दुसऱ्या कामासाठी परीक्षणासाठी जातोय. मी त्यांना सांगितलं, त्यांनी पण उदार मनाने मला हो म्हटलं आणि मी इथे आलो. आल्यानंतर हे सगळी मुलं आणि सगळा आपला जो परीक्षा या सगळ्या नाटकाचा आणि या अभिवाचनाचा जो सगळा सोहळा झाला हा मला वाटतं अविस्मरणीय असा सोहळा आहे. या मुलांना मी एवढंच सांगेल की त्यांनी मला विचारलं की काय निकष लावले तुम्ही, काय निकष लावतात तुम्ही. थोडक्यात सांगतो की अभिवाचन हे जर एकाने हा एकपात्री प्रयोग नाहीच आहे, एकट्याने करण्याचं नाहीच आहे. दोन जण असतील, तीन जण असतील, जेवढेही असतील या रंगमंचावरनं तुम्ही जे सादर करता, जेव्हा तीन जण चार जण मिळून हे आपण जर अभिवाचन करतोय तर हे तीन जणांचं चार जणांचं वाटलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा हा एक भाग असतो याच्यामध्ये, असं मला वाटतं. हे एकट्याने सादर करण्याचं नाहीये. तुम्ही जरी चार जण असलात एकट्याने सादर करण्याचं नाहीये. तुम्ही त्यांचे रिस्पॉन्सेस, सगळ्यांचे रिस्पॉन्सेस, जसं मॅडमने सांगितलं की निवेदक आहे तर निवेदकाने काय कुठल्या टोनमध्ये बोलायचं आणि त्याच्याशी मॅच करणारच पुढे तुम्हाला बोलायचं आहे. तुमचा एकाचा पीच वरती चाललाय, दुसऱ्याचा खाली चाललाय, ते कोऑर्डिनेशन नाही होत. त्याचा तो तो जो जो गाभा आहे त्या स्क्रिप्टचा तो पोचत नाही तिथपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत नाही पोचत तुम्हाला. जे तुम्हाला भावतं ते तसं ते भावना होत नाही. प्रेक्षक जर डिस्कनेक्ट झाले तर मग पुढचं तुमचं ते सगळं रटाळ होत जातं आणि मग ते कुठेतरी आपण थांबतो किंवा असं वाटतं की अरे नाही होते. आपल्याला स्वतःलाच ते जाणवत राहतं बरं का. आपण जे इथे बसलेलो असतो ना ते प्रत्येकाला जाणवतं की आपण काय करतोय म्हणून. आपल्याला चांगलं वाटायचंय का असं रटाळ झालेलं वाटायचं हे आपणच ठरवत असतो आणि कुठेतरी आपल्याला आपल्याला आतमध्ये जाणीव होत राहते. ती जाणीव आपल्याला आपण या वाचनातून येते. सगळेजण आता या रिझल्टसाठी खूप उत्सुक आहात. मी इथेच थांबतो. रंगगंध कलासक्त न्यासने मला इथे बोलवलं, आपल्या सगळ्यांशी मी कम्युनिकेट झालो, या मुलांशी कम्युनिकेट झालो. अजून बोलायचं आहे खरं या मुलांशी आपण बोलू, बघू आता कसं बोलता येईल ते. इथे ज्यांनी या चोवीस कॅरेट, कुठे गेले आपले ते प्रोफेसर चोवीस कॅरेटवाले? खूप चांगला शब्द दिला सर तुम्ही, चोवीस कॅरेट गोल्ड. या चोवीस कॅरेट गोल्डला माझा सलाम आहे परत. यांनी खूप सगळ्यांनी खूप चांगलं सादरीकरण केलेलं आहे. बक्षीस मिळणार ना मिळणार ही गोष्ट आली आहे. तुमच्या सगळ्यांसाठी मी तुम्हाला खूप पुढच्या याच्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. Thank you.
आता या कार्यक्रमाचे जे प्रायोजक आहेत रवींद्र शिरुडे, ते आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यांनी ते थोडक्यात व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व परीक्षक.
परीक्षक आणि रंगगंधचे अध्यक्ष doctor Mukundji Karambalkar sir, madam Shaligram Nikam sir आणि उपस्थित सर्व स्पर्धक आणि श्रोते हो, आजचा दिवस तसा माझ्यासाठी खूप आनंदाचा पण म्हणेल मी, कारण आज एक चांगल्या ठिकाणी मला प्रायोजकत्वाची संधी मिळाली. मी या रंगगंधचा एक भाग आहे आणि बावीस वर्षापासून रंगगंध ही संस्था कशा प्रकारे चालवली जाते ही मी जवळून पाहिलेलं आहे. मी रंगगंधाचा कोषाध्यक्ष आहे, पण मी असा भाग्यवान कोषाध्यक्ष आहे जिथं मला पैशांची अजिबात कमतरता भासली नाही आजपर्यंत. आणि कारण माझं कामच सरांनी येऊ दिलं नाही, कारण परस्पर त्यांनी बऱ्याच वेळेस लोकांकडनं देणग्या घेऊन किंवा मॅक्झिमम स्वतःच घरातून टाकून त्यांनी ही संस्था चालवलेली आहे. आणि एक योग म्हणजे माझ्या वडिलांचं मागच्या वर महिन्यात निधन झालं आणि सर म्हणाले असं करता येऊ शकतं, म्हटलं चालेल, काही हरकत नाही. एक माझे वडील पण एक संस्थेचे म्हणजे वाचनालय, साने गुरुजी वाचनालय बाळ ते अध्यक्ष होते आणि त्यांना असे काही जे स्पर्धा असेल काही असेल शाळेबद्दल मुलांबद्दल त्यांनी पुढं जावं असं त्यांना खूप वाटायचं. आणि जी आजची आपण जी संधी दिली आम्हाला सेवेची, मी सरांचं आणि रंगगंध संस्थेचे आभार मानतो, त्यांनी आम्हाला ही प्रायोजकत्वाची संधी दिली. सर नेहमी म्हणायचे पाच वर्ष झाले आपल्या संस्थेला, आता पुढे कसं होईल, पण सरांनी आतापर्यंत बावीस वर्षापर्यंत ते नेटले. आणि सर म्हणाले मला ही आपल्याला पंचवीस वर्ष कमीत कमी चालवायची, सर आपण ही पन्नास वर्ष चालू, तुम्ही आहे असेल कारण ही संस्था चालणार आहे आपण म्हणतो, पण एक माणसाचं हे असतं आपण चांगलं केलंय आणि चांगलं होणार आहे. आज जागतिक लेवलवरती ही संस्था चालणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. इव्हन करोना काळामध्ये सुद्धा ऑनलाईन सरांनी स्पर्धा घेतली, मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक अनेक गोष्टी चांगल्या घडतात. काही याच्यातनं बऱ्याच गोष्टी मी सरांकडनं शिकलो. जसं मी माझ्या वडिलांचं आशीर्वाद घेतले तसेच माझ्या आयुष्यामध्ये जो काही बदल असेल तो सरांकडनं आलेला असेल आलेला आहे माझ्याकडे. ज्यावेळेस आम्ही पाणी पिक्चर रोटरीच्या मार्फत घेतला, पंचवीसशे मुलांना आम्ही तो शाळेत फ्री दाखवला, त्यावेळेस आमचे सहकारी निकम सर यांनी मोठ्या प्रमाणात त्याचं योगदान दिलं आहे त्या प्रोजेक्टसाठी. आणि त्या प्रोजेक्टमध्ये आपण सर आपण पाणी पिक्चरनं दाख दाखवतोय, पण त्याच्यातनं मुलांनी काय घेतलं, त्यावेळेस मला वाटलं आपण निबंध स्पर्धा आयोजित करूया आणि सुंदर असे निबंध स्पर्धा झाली. त्याच्यातनं सत्तर मुलांनी भाग घेतला आणि आम्ही दहा मुलांना बक्षिसं पण आमच्या स्वागत सेवालयातर्फे दिले. असं ह्या या याच्यातनंच आमच्या याच्यामध्ये गुण आले. मी या रंगगंध संस्थेचे आभार मानतो, त्यांनी मला आज मोठी संधी दिली. आणि पुढचे पद जे सरांचं टार्गेट असेल, मी तर म्हणेल मी कंटिन्युअस मी पण असेल तोपर्यंत मी देणार तुमच्या संस्थेला, कारण ती माझी पण संस्था आहे. असं.
आता शेवटाकडे आपण आलो.
Thank you, धन्यवाद. मला असं वाटतं आभार प्रदर्शन करण्याची मला गरज नाही, कारण आभार प्रदर्शन मी सुरुवातीच्या बोलण्यात सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. कुणाचं अनावधानानं राहिलं असेल तर मी आत्ताच तुम्हाला सॉरी म्हणतो. वयाचा परिणाम विसरायला झालं असेल, सो सॉरी. पण सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. आणि आता गाडीची वेळ लक्षात घेता आपण मी डॉक्टर मीनाक्षी करंबेळकर, आपल्या सचिव, म्हणजे काय माझ्या त्या गृहिणी सखी सचिव, <laughs> तर तिच्याकडे हा भार सोपवतो सगळा निकाल सांगण्याचा.